महायुतीचा उमेदवार मीच, जागा वाटपाआधीच शिंदेच्या खासदाराने केली मोठी घोषणा. सविस्तर माहिती बघूया. सध्या राज्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाकडून जय्यत तयारी केली जात आहे. त्यातच राज्यात shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडल्याने लोकसभा आणि विधानसभेच्या तिकिटांचा हा तिढा आणखी वाढला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघाचाही असाच तिढा वाढल्याने या मतदारसंघाची जोरदार चर्चा होऊ लागली आहे. मात्र विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी तिढा असल्याचे चित्र जरी उभे केले असले तरी मावळ मतदारसंघात गेल्या 10 वर्षापासून मी काम केलं आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीच्या रिंगणातही महायुतीचा म्हणून भाजपकडून मीच उमेदवार असणार आहे आणि या मतदारसंघातून मीच निवडून येऊन हॅट्रिकही मीच करणार असल्याचे त्यांनी विरोधकांसह मित्रपक्षातील नेत्यांनाही इशारा दिला आहे. कामाला सुरुवात. खासदार श्रीरंग बारणे यांनी यावेळी बोलताना सांगितले की महायुतीचा उमेदवार म्हणून भाजप आणि shivsena एकत्र निर्णय घेत आहेत, त्यामुळे मावळ मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे हेच उमेदवार असतील हे मात्र नक्की असल्याचेही त्यांनी सांगितले. कारण मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला मावळ मतदारसंघामध्ये तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात करा अशाही सूचना दिल्याचे सांगितले आहे. उमेदवारीवरून सामना रंगणार. पिंपरी चिंचवड आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ला असलेला, त्यामुळे मावळ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांनी या पक्षाचा सरपंच आणि नगरसेवकही नसेल तर त्या पक्षाला उमेदवारी का द्यायची असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे आता महायुतीतच मावळच्या उमेदवारीवरून सामना रंगणार का असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे खासदार श्रीरंग बारणे यांनी महायुतीकडून आपली उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे आता ajit pawar गट याबाबत काय निर्णय घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात उमेदवारीबाबत रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र फक्त माध्यमांनीच रंगविले असल्याचे बारणे यांनी म्हटले आहे. ही रस्सीखेच असल्याने सांगितले जात असले तरी महायुतीचा उमेदवार मीच असेल असं shivsena शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी स्पष्ट केलं आहे. 2024च्या निवडणुकीत मावळ लोकसभेचा महायुतीचा उमेदवार मीच असेल आणि 100% हॅट्रिकही करणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी बोलून दाखवला. खासदार श्रीरंग बारणे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याने आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही खळबळ उडाली आहे. त्यामुळेच राष्ट्रवादी आमदार सुनील शेळके यांनीही हा मतदारसंघ ajit pawar गटाचा असल्याचे सांगत मावळकर त्यांनीही हक्का सांगितला आहे. खासदार बारणे यांनी आता मुख्यमंत्री eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा दाखला दिल्यामुळे आता ज्या राष्ट्रवादी याबाबत काय निर्णय घेणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.